Happy new year. हो, mercedes बुक केली.
God promise.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार, मी Aruna chaudhari माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता आम्ही तिघी मस्त तयार झालोय आणि आम्ही चाललोय गेटवे ऑफ इंडियाला. तर आज आहे एक जानेवारी. म्हटलं कुठेतरी मस्त बाहेर जा. न्यू इयर आहे बेटा, न्यू इयर. तर म्हटलं आज काय त्यांचा शेवटचा दिवस आहे सुट्टीचा, तर त्यांना क्रिसमस वॅकेशन होतं. उद्यापासून स्कूल चालू होणार. नाही, उद्यापासून स्कूल चालू होणार आहे. मग आम्ही आज म्हटलं आज मी यांना फिरवून आणते कुठेतरी. Ready to go?
Yes.
हम्म हम्म दाखव तुझे दात पडलेले. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहे. या माझ्या फ्रेंड आहेत, त्यांची दोन मुलं, या दोघी आणि मी. तर आता आम्ही ओला बुक करणार आहे आणि मग आम्ही गेटवे ऑफ इंडियाला जाणार आहे. घे मार उड्या. अरे वा.
काय झालं? काय झालं काय माहिती. हे बघा, इथं एक बसून ना खूप जण फोटो काढतात हा. ही लायब्ररी आहे.
खूप जण फोटो काढतात आणि खूप याच्यामध्ये पण असतं बघा.
हा हा, लायब्ररी.
हा,
लायन गेट आहे ना, लायन.
आता ना आम्ही गेटवे ऑफ इंडियाला पोहोचलोय, पण इकडे ना खूप गर्दी आहे.
तर त्या बाजूने जी तटबंदी आहे, म्हटलं तिकडून समुद्र पाहावा, तर एवढी गर्दी आहे ना का तिथे जाऊन उभं पण नाही राहू शकत. म्हटलं आपल्या इथून गेलेलंच बरं.
काय?
मी इकडे आलोय जिथून आम्हाला ते हे समुद्र बघायला मिळतोय. या बोटींमध्ये बसलं ना तर सहा जणांचे पंधराशे. काय माहिती, तिथे फक्त बघण्यासाठी सगळेजण एवढे असे जमलेत.
अरे बाय करती
एका बोटीचा पाट तुटलाय.
Happy new year. तर आता ना मी ते चहा पिणार आहे आणि मग तुम्ही काय मागवलंय?
शेवपुरी.
मी दहीपुरी मागवले.
शेवपुरी से.
आर्याने काहीच नाही मागवलं ना?
चमच नाहीये.
<laughs> हाताने खायची.
दे आता देतोय.
हे लोक मला विचारतायत की कोणती गाडी बुक केली ओला, तर यांना मी बोलली mercedes. यांना दोघांना पुढे बसायचंय mercedes मध्ये.
खरं आहे?
हो, mercedes बुक केली.
God promise.
कशी आहे mercedes? का <laughs> कशी आहे mercedes?
मला मोठी वाली बस
कुठे आहे काव्या? <laughs> आवडली का mercedes? काव्या बघ ना इकडे. <laughs> तुला तुला आवडली mercedes?
तर आम्ही ना आताच घरी आलो आणि मी जेवण करायला घेतले, तर भाकरी बनवतीये. तर मस्त नवीन वर्षाची सुरुवात आम्ही कुठेतरी बाहेर जाऊन केली आणि मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि हॅपी न्यू इयर बोललीच नाही. तर तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर. हा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.